ह्या सप्त्यासाठी अख्खी परीक्षा सोडून काल दिव दिवसभर रडत बसलेली ही आमची बहीण शेवटी डोळे सुजून का होईना गावी आली आहे. परीक्षा कधी होती?
मंडे.
वा रे, मग तुला काय वाटतं आता पास होशील?
होईल.
होशील ना? देवा काळजी, एक नारळ ठेवूया. आणि ह्या सगळ्यांनी आंघोळ केली असं यांचं म्हणणं आहे, पण मला हे सगळं काय पटत नाही, पण ठीक आहे. नमस्कार, मी अनिकेत रासम, Goshta Kokanatli या चॅनलमध्ये पुन्हा एकदा आपल्या सगळ्यांचं मनपूर्वक आणि सकाळ सकाळ स्वागत आहे. आता आपण आहोत वर्षावाडीत. ज्या वर्षावाडीत आपण अख्खा लॉकडाऊन घालवला ती आपल्या मित्रांची वर्षीवाडी, आपल्या माणसांची वर्षीवाडी. आणि ह्या वर्षावाडीत आज महाशिवरात्री निमित्त असतो दरवर्षी सप्ताह. सगळ्यांना माझ्याकडून महाशिवरात्रीच्या खूप खूप शुभेच्छा. आणि आता जरा आपल्या वर्षवाडीतल्या मित्रांना भेटूया आणि त्यांच्यासोबत एन्जॉय करूया आजचा सप्ताह. कोकणातला हा सप्ताह कसा असतो आणि किती मजा येते, किती चाकरमानी आले, गाड्या बघा. सो या चाकरमान्यांसोबत एन्जॉय करणार आहोत आजच्या दिवशीचा हा सप्त्याचा दिवस. तर हे आपल्या लाडके विवेकचे पप्पा अनिल कपूरचे सख्खे चुलत भाव. का काय बरा हल्ली गुगलवर जोर कमी दिसता. बाकी काय, तुम्हाला शिवरात्रीच्या हार्दिक शुभेच्छा. विवेक बरा आहे? आलाय काय? का हो रजा ना? मग आज विवेकची कमी तुम्ही भरून काढाल अशी आशा बाळगतो आणि तुमची आता रजा घेतो. तर आमच्या ग्रामपंचायत हरगुळ खुर्दाची घंटा गाडी चार्जिंगची वाटता. चालव चालव, जाऊन दे. सुका कचरा आणि ओला कचरा.
नमः नमस्करोमि नमस्करोमि. पदयोपाद्यं स्नानीयं नमः. दोघांनी हातात अक्षता घ्यावी. या देवतेची प्रार्थना.
वन बाबाली गाव काय काय नवलावशी वारक्याचा वाट्या वारच्या प्रोत्साहनाच्या कृपा शिवळा तळ्या होळ्या तळ्या भेळ्या आपण तुका तू भाई माताविनी या मांडव कसा सप्ताह हरिनाम सप्ताह सातबाराचा चालत पण घटकोटी बसलेला असेल मग या दोडपा बसलेला भटजे काकांच्या ते सुरुवातच असेल तरी पण काय आता तुझ्या पायाखाली घालून देऊन अशी बुद्धी देऊन या करून देऊन या मान्यता करून घे अशी गावाला कॉलेज सामीला महाराज आई मांडव महाराज की जय, काली माते की जय, सिंगोबा महाराज की जय.
देवदान गंधर्वान यक्ष हरिद्रा स्वर्णवर्णभ्यो नमो नमः. अहो असं चिंपडलं तरी चालेल. चला नमस्करोमि नमस्करोमि.
तर ही असं आमच्या पत्या रसमाची गाय आणि ती काय आज सोडल्याने नाही वाटतं.
बाजूला इकडे बाहेर रंबा फळ केळं ठेवलेलं आहे, त्याला पाणी सोडा.
मपसा गवात ठेवलेला पुढ्यात मस्त न्यारी चालू आहे सकाळची.
रंबा फळ आहार नैवेद्य प्रियंतान अगरबत्ती धूप कापूर.
ए य अननो मोरया मोरया. वार्ता विघ्नाची नुरवी पूर्वी प्रेम कृपा जयाची, सर्वांगी सुंदर उडशेंदुराची, कंठी झळके मान मुक्ता फळाची. जय देव जय देव जय देव जय मंगलमूर्ती हो श्री मंगलमूर्ती, दर्शन मात्रे मन कामना पूर्ती. जय देव जय देव. रत्न खचित भरा तुझ गौरी कुमरा, चंदनाची ओटी कुंकुम केशरा, हिरे नारित मुख काळा त्रिनेत्री ज्वाळा, लावण्य सुंदर मस्ताची बाळा, एकवी आजन. ज्ञानदेव पंढरीनाथ महाराज, पवनादेवी माते की जय, मांडेव महाराज. तुझा घडावा तुझे कारणी देह माझा पडावा, उपेक्षू नको गुणवंती. नमस्कार माझा सद्गुरु ज्ञानेश्वराची.
स्थानिक मंडळाचे कार्यकर्ते
विठ्ठल रखुमाई ग माझे ग माझे.
बाबा देवा महाराजा पोरगो इलो मुंबईसून सेवा करता, यंदा काय तर जोडान दे. पुढच्या वर्षी जोड्यान लापशी घालतीत. खय गेलो नाग्या? पुढच्या वर्षी जोड्यान लापशी. तर या बाजूला इथे महिला मंडळ बसवलंय आणि हा ये ना बाबा, पड ना पाया. काय जेवला? मॉपसा जेवा. हा मॉपसा जेवा. गजरो कोणचं पडलो तो खाली? तुम्हाला काय पडलेलंच नाही सुख दुःख ना. इथे काय दुःख आहे बघ, पाठी बघ जरा, हे बघ. ही ही गाडी बाईक पार्क करायची कोणाची पद्धत आहे मला माहित नाही, पण एक नंबर पद्धत आहे.
ठीक आहे, काढू ना. स्टँड वरती फिरवायला पाहिजे.
अरे काय फिरवतो आणि इकडनं कशी काढू गाडी, फिरू कशी हा प्रश्न पडलाय मला. फिरणारच नाही गाडी, काय ते करा.
ड्रिफ्ट मार, ड्रिफ्ट.
आम्हाला जायचंय गोव्याला, पण गाडी निघणं अशक्य वाटतंय.
चांगले बाबा येतात ना कुठे काय होय वाटतं.
तर खूप मेहनतीने गाडी रिव्हर्स मारली आणि आम्ही आता पोहोचलोय फोंड्यामध्ये. काकी वाईस बर्फ घेऊन ये ना.
ऑलरेडी भरपूर भरपूर.
आणि एक खडो आण, माका एक खडो लागता एक्स्ट्रा. पिऊ घेवा भरा. दादा पुढच्या वेळीपासून अशी गैरसोय मी खपून घेणार नाही. हा मिरच्या म्हणजे मिरच्या म्हणजे मिरच्याच पाहिजे. चल येऊ, काळजी घे.
तर मित्रांनो, आज आहे महिला दिन, त्यानिमित्त तुम्हाला सगळ्यांना महिला दिनाच्या खूप खूप शुभेच्छा. आणि मी आमच्या वाडीत ज्या काही बहिणी आल्या आहेत, त्यानंतर ताया, आमच्या मोठ्या मोठ्या ताया आया आल्यात, मावश्या आल्यात, काक्या आल्यात, त्यांच्यासाठी आज महिला दिन सेलिब्रेशनसाठी एक केक घ्यायला आलोय माझ्या स्वतः माझ्या स्वतःतर्फे. सो तो केक मी त्यांच्यासोबत कट करणार आहे आणि आजचा महिला दिन मी त्यांच्यासोबत साजरा करणार आहे. सो तुम्हाला सुद्धा सगळ्यांना महिला दिनाच्या खूप खूप शुभेच्छा. हा एक किलोचा आहे का?
हा.
स्ट्रॉबेरी तो खालचा नाही, हाच द्या.
हो. काय नाव?
उमम झाला का? हा ए ला एन असं जॉईन झाला तुझा, उमम झाला. ए नंतर हे बघ एनचा एम झाला ना तो.
नाही नाही, बरोबर आहे ते लिहिलं.
ओके, अब हो गया. पुन्हा एकदा आपण आलोय आता वर्षवाडीत आणि गाडीवरती आणून असा बोर्ड लावलाय. हा बोर्ड कधीच आहे, जुना वाटतं. आता आम्ही सगळे जेवून घेत आहोत आणि मग सगळ्या आपल्या बहिणींसोबत फोटो सेशन आणि केक कटिंग करून घेऊ. आणि अखंड हरिनाम सप्ताह असल्यामुळे हा सप्ताह दिवसभर चालणार आहे, दीड दिवसाचा सप्ताह आहे. सो सतत भजनं वगैरे चालू राहणार. मग हा अर्ध्या दिवसाचा व्हिडिओ आणि मग त्यानंतरचा व्हिडिओ तो तुम्हाला उद्या बघायला मिळेल. म्हणजे यंदा तू ठरवलंच काय पण करून यंदा होकच वया. यंदा बघा काय तर ह्याचा मनावर घ्यावा. ही आता बसली ही पाचवी पंगत आहे, आम्हाला बसायला अजून पण एक तास जाईल असं वाटतंय. आणि वाजले दुपारचे दीड आणि आमची पोरा खूप मेहनत करतात बिचारो म्हणून आग्या. ही ही आमच्या आजीची बहीण आहे ही. होय होय. नाही नाही, हा नाही अजून.
जेवलं?
तू जेवलं? तू जेवलं? तू हो माका किती विचारतात? तू जेवलं? पाणीचा काय आला? तर आता बरीचशी मंडळी जेवून झाली आहेत, पण अजून पण माका भूक लागली नाही. या बिचाऱ्याक भूक लागली आहे म्हणून येऊन बसलो बाजू आणि वेटिंग वरच वाट बघतात आम्ही आमच्यापैकी कोण बसता काय, पण नाही. तू बसू शकतो, असं काय जबरदस्ती नाही. मग आता बसशील ना?
म्हणतात की कोण अनिकेत आणि अनिकेतचं गाव आम्हाला बघायचंय.
ओके, या ना केव्हा पण या.
अनिकेतचं गाव झालं हे, हरकुळ गाव तुझं झालं.
नाही नाही, असं काय नाही, मी हरकुळ गावचा आहे.
युट्यूबमुळे.
Thank you. सांगा सगळ्यांना विचारलं म्हणून. हा, यंदा किती होता तू? हा जेवलं तेव्हाच बारीक वाटतं, जा जेवून घे पटकन. वाई जाडजूड हो काय बाळा. शाळेत गेला आज? कोणी दिल्यान म्हणून दिल्यानी? महिला दिनाच्या तुला खूप खूप शुभेच्छा. हा खुश राहा, जा मजा कर. तर वाढपी जरा जास्त छोटे आहेत, भावान सॅनिटायझर आणले ना.
चला जेवू यावा.
काका येऊन वीस वर्ष आली ना येऊन
माका काय आणलं? बिस्किटचे पुढे आणले म्हणता.
आम्ही खातो पेडणेकराकडे कोंड्यात.
मुंबईत डोंबिवलीचा काय आणलं तुमच्या? एखादी अनुभवी होती ना माझ्यासाठी बघ, एखादी माझ्यासाठी एखादी बघ. आता काय काय बघतला? तर आता आपलं पोटभर जेवण तर झालंय आणि मस्त जेवण होतं यार. छान डाळ भात भाजी वाटाण्याची, पापड लोणचं, लापशी आपण खात नाही, गोड आपल्याला आवडत नाही, पुरणपोळी सोडली तर. आणि बायकाच्या हातात हा केक. आता आपण जरा सगळ्यांसोबत फोटो सेशन करणार आहे आणि वुमन्स डे सेलिब्रेशन करणार आहे. श्वेताला मिस करेन. वहिनीबाई आमची घरात गेली, नाही तर वहिनीला पण थांब सांगणार होतो, पण मी ज्यावेळेस सर ते लोक निघून गेले. सो आई, वहिनी आणि श्वेताला आजीला नंतर विश करेन, रसिकाला, आमच्या परीला. आता इथे आहेत त्यांच्यासोबत आधी सेलिब्रेशन करून घेतो. तर यदुशेठ आमचो केक खोलता आणि आपल्याकडे आज बऱ्याचशा महिला इथे अवेलेबल आहेत वाडीतल्या. अरे ह्या चालल्या. सो खास त्यासाठी आपण हा केक आणलाय जो यांच्याबरोबर सेलिब्रेट करायचा आपल्याला. बघूया आता किती मजा येते. सगळ्या लेडीज दोन मिनिटं अटेन्शन, दोन मिनिटं, मग परत काढा फोटो. या ना दोन मिनिटं जवळ या ना सगळ्यांनी.
तुझा बर्थडे आहे.
तू येऊ नको फक्त. आज आज तुमच्या सगळ्या महिलांचा वाढदिवस आहे, ठीक आहे. आज वुमन्स डे. सो हा केक गोष्ट कोकणातली कडून खास सगळ्या महिलांसाठी आहे. सो आता तुम्ही ठरवा तुमच्यापैकी कोण कट करणार आणि बाकी सगळ्यांनी टाळ्या वाजवायच्या.
काकी काकी बाबू ना काकी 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 काकी.
ठीक आहे, ठीक आहे. थांब, आशा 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 या या सगळ्यांनी. बाबू लांब हो, बाबू लांब हो. या सगळ्यांनी, छोटी मोठी. ए जरा अशी हो ना, हवा दे ना, हवा दे ना जरा.
उभं राहा, उभं राहा, उभं राहा, उभं राहा, उभं राहा, उभं राहा.
महिला दिन तुका लाईनीत लाईनीत जरा जरा अशा पसरा ना, ज्यांची हाईट कमी आहे ते दिसणार नाही.
मग उभं राहा, उभं राहा. चालू व्हिडिओ
चला ए जरा माणसात उभे राहा ना, माणसात उभे राहा.
जरा पसरा.
हे राहा राहा तुम्ही.
पैसा केक आणलाय जेणेकरून सगळ्या महिलांचा वुमन्स डे या महिलांसोबत सेलिब्रेट व्हावा. सो सगळ्यांनी जोरात टाळ्या वाजवा आणि आमच्या सगळ्या महिला त्यांच्या वतीने हा केक कापताय. Thank you.
Welcome.
हा
झाला ना आता केक इकडे आण.
Thank you.
उठना खाय ना आणू आता. हिवस वास नाही आणायचे उसमें से. हा ना क्या वाजव
देवाला.
पुरी हस गो. काय आला माने?
ते फेटे बांधलेले आहेत ना, कान त्यांचे आवळले.
हा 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 हसा मेल्यानो, मोठे होऊन तुम्हीच बघतला.
बघ
साक्षात
इलो हा मुंबईसून.
अरे वा.
भयो गो भयो भयो गो ऊ. तर हे आमचे लाडके काका जे वाजवण्यात एक्सपर्ट आहेत, यांच्याकडे काही आहे बरोबर वाजवतात,
काय ता काय वाजवत?
बारीक मोठा सगळा वाजवतात. थांबा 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 थांबा. हा हो हरिनाम गाऊ. मेले नाचा तरी.
तर हे एव्हरग्रीन नाग्याचे आई वडील, ह्या नाग्याच्या दोन बहिणी, हा नाग्याचा एक भाऊ आणि हा नाग्या, आणि हा नाग्या, ही नाग्याची कोंबडी विथ पीसही अशी दिसते, विदाऊट पीस ही मस्त दिसेल अजून. नाही का पाहिजे बोलते? होय होय, नाही का पाहिजे कोंबडी, टेन्शन नको घेऊ. तर दिवसभराचा अवतार झालो आणि दाढी करायला वेळच नाही भेटला. मसाल्याची कामं इतकी होती ना, खूप धावपळ झाली. अजून पण मी शंभर किलो तांदूळाची ऑर्डर जी होती घेतलेली, ते तांदूळ अजून मी पाठवलेच नाहीत. काय ना काय कशात ना कशात अडकतोय. जर तुम्ही व्हिडिओ बघत असाल तर तुम्हाला माझी धावपळ समजत असेल. सो उद्याच्या दिवस दिवसभरात मी ते तांदूळ तर नक्कीच पाठवेन. आणि ज्यांची मसाल्याची ऑर्डर पेंडिंग आहे त्यांचा मसाला रेडी उद्या होईल कदाचित, तो परवा इकडनं निघेल कुरिअर व्हायसाठी. आणि नवीन मसाल्याची ऑर्डर मे बी मी आज व्हिडिओ नाही टाकलाय मसाल्याचा, सो मसाल्याचा मी व्हिडिओ उद्या टाकतोय. सो उद्यापासून नवीन ऑर्डर येतील तेव्हा आणखी धावपळ होईल. ती धावपळ व्हायच्या आधी जरा दाढी आणि केसांकडे लक्ष देऊ, लयच अवतार झालं. बाकी पुन्हा एकदा सगळ्यांना महाशिवरात्रीच्या आणि महिला दिनाच्या माझ्याकडून खूप खूप शुभेच्छा.
आजचा दिवस कसाच निघून गेला कळलंच नाही. जी आपल्याला आवडणारी व्यक्ती आपल्यासोबत असेल म्हणजे आपली मित्रमंडळी, आणि त्या वाडीत गेल्यानंतर मला असं कधीच जाणवत नाही की ही माझी वाडी नव्हतीच कधी. म्हणजे आमची मोळ वाडी आणि यांची ही वरची वाडी, पण त्यांनी मला इतकं प्रेम दिलं आहे की ती मा ती वा ती वाडीसुद्धा मला माझीच वाटते. सो त्या वाडीतले कोणी बघत असाल तर thank you so much मला इतकं प्रेम दिल्याबद्दल. आणि तुम्हाला देखील खूप खूप thank you, तुम्ही पण मला खूप प्रेम देता. व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा, चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा, लिंक शेअर करायला विसरू नका. बाकी भेटू पण पुन्हा एकदा रात्रीचा शेवटचा जो भाग आहे आपला त्या ते तर शूट करणार मी. सो त्या भागात भेटूच. तोपर्यंत tata bye bye, take care, काळजी घ्या, सैन राहा आणि भरपूर साऱ्या मसाल्याच्या ऑर्डर द्यावा.